गायत्री, काय जेवण बनवते आज?
हा. Chicken chicken.
Chicken. बघा मित्रांनो, इकडे चिकन शिजतंय, इकडे बनतोय भात.
तुम्हाला संडेला पाहिजे असतं ना चिकन?
भात झाल. संडेला तर पाहिजेच असतं ना. का तू नाही खात चिकन?
नाही.
खरंच मित्रांनो, ही काही चिकन वगैरे खात नाही, ही फक्त माझ्यासाठी बनवून देते. गायत्री, मी काय म्हणतो, ते पुण्याची काही दिवसापूर्वी म्हणजे झाले असतील 1-1.5 महिना त्या गोष्टीला, ती न्यूज बघितली होती.
हा, बोला बोला.
तिथला एक बाबा होता,
हा.
तो म्हणजे ना असं कुठल्या पण लोकांना फसवायचा. तो स्वामींचा भक्त होता, स्वामींचा मोठा असा मठ वगैरे बांधला होता त्यांनी.
हा हा.
तिथं त्या लेडीज वगैरे यायच्या, ऐकली असेल ना न्यूज तू?
नाही.
त्या लेडीज वगैरे यायचा, त्याच्या त्या कुठल्या पण अंगाला तो स्पर्श करायचा. म्हणजे बाबा लोक असे करतात बुवा असं. याच्यावर तुझं मत काय आहे या बाबांकडे?
बाबांकडे माझं मत सगळं चुकीचं आहे. मला तरी नाही वाटतं त्यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे आपण.
बरोबर की नाही?
आणखी ते पूर्ण अजीब वाटतं ना, ते अंगाला तसं टच करता ते आणि लगेच ते टच करतात, कसं काही बंद होतं पण दुखायचं पण ते पण लगेच बोलतात दुखायचं बंद झालं.
हा, तेच ना आता. म्हणजे डॉक्टरकडे जाण्याचं सोडून त्या बाबाकडे जातात.
बाबाकडे जातात. हे गलत आहे लोकांचं पण माहिती आहे.
आणि तो त्यांना सांगायचा की पैशांचा पाऊस पडेल, गुप्तधन सापडेल, अशा गोष्टी त्यांना सांगायचा तो. तुमच्या संसारामध्ये सुख समृद्धी येईल, पुढे खूप जास्त पैसा भेटेल, म्हणजे असं सगळ्या गोष्टी सांगून त्या लेडीज लोकांना फसवायचा तो, त्या माणसांना पण फसवायचा.
हम्म. जाणार आहे पण लोक येडेत ना मग.
हा, तेच ना, मग माझं तेच म्हणणं आहे आज.
त्याच्यामुळेच आपला भारत देश पाठी राहिलेला आहे ना.
तेच नाही, बाबा कसे
मग सगळे इथंच इथंच आहे सगळं, देव धानी बाबा बिबा भक्त बिक्त सगळे इथंच आहेत. अंगात येणं बिणं सगळे आपल्या भारतातच आहे.
काहीच नाही ना. मग आणि
जसं तुम्ही चीनला त्या बाकीच्या देशांमध्ये एकाच्या बी अंगात येणार नाही, कुठे सापडणार नाही तर मंदिर आहे की काय आहे, तर बाबा बसलाय असं.
हा, तेच. नाही, मंदिर असायला पाहिजे असं नाही म्हणत की मंदिर वगैरे सगळ्या गोष्टी देव आहेत असं नाही की देव नाहीत, पण असे बाबा वगैरे जे फसवतात ना ते नको पाहिजे.
हम्म.
कारण की हा ठीक आहे, ते एकदम जुने म्हातारे आहेत.
कारण की ते देवाच्या नावाखाली पैसे कमवतात माहिती.
हा, देवाच्या नावाखाली पैसे कमवतात ना ते.
हा.
मग देव यांना इथंच भरायला लावतो ना. मग तो बाबा सापडला ना, जेलमध्ये गेला मग तो.
हा, मग बरोबर आहे, त्याची कर्माचे फळ त्याला भोगायला लागतं.
ते एवढं स्वामींबद्दल, एवढं स्वामींचा मठ होता तर चांगलं वागायला पाहिजे होता ना. स्वामींवरती एवढा विश्वास होता तर देवाच्या नावाने कशाला लोकांना फसवत होता?
मग
बरोबर की नाही? ते बघ, ते कार्टून तिकडे आवाज देते. चांगलं आहे, स्वामींना असं पूजा करा वगैरे. हा, देवांना माना, मस्त घरामध्ये फोटो आणा, त्यांची पूजा करा.
देवाची पूजा करणं मानणं हे सगळं वेगळं आणि हे अंधश्रद्धा ही सगळी वेगळी आहे ना.
हा. हा, ही अंधश्रद्धा वेगळी ना.
हम्म.
तसं नको करायला ना.
हा ना, सगळं व्यवस्थित ठेवा, पण एवढं नाही की ज्यांनी जे सांगितलं की तेच ऐकायलाच पाहिजे, ते होऊनच जाईल. जरुरी थोडी नाही. तुम्ही मेहनत करा ना. तुम्ही मेहनत करूनच पैसे देणार आहेत ना त्यांना.
बरोबर.
काही पैसे त्याच्या थोडी येणार आहेत घरात.
हां. आणि पैशांचा पाऊस कसा पडेल पण?
मग
तेच. आता
गलत आहे सगळं.
मला तर वाटतं नाही, फक्त जीवन आणि मृत्यू याच गोष्टी खऱ्या आहेत गायत्री या जगामध्ये.
हा, ते तर आहे.
बाकी काहीच खरं नाही आहे. आणि एक देवांवरती विश्वास, याच गोष्टी खऱ्या आहेत फक्त. बरोबर की नाही? बाकी काय असं कुणाच्या पण म्हणजे ते बिचारे म्हणजे असे 20-20, 30-30 वर्ष तपश्चर्या करून बसतात, त्यांना सुद्धा देव भेटत नाही.
नाही भेटत.
आणि आत्ताचे म्हणजे असे तरुण पिढी त्या बाबांच्या पाठी लागलेली, म्हणजे त्यांना प्रत्येक तरुण पोरांना शॉर्टकट मार्ग पाहिजे. मेहनत केली तेव्हा सक्सेस होणार ना माणूस, बरोबर की नाही? नुसतं बाब
लग्न ना होत तरी बाबांकडे जाऊन बस.
तुला माहिती आहे का, हे गावाकडे जाऊन त्या भगत लोकांकडे पण जातात. ताप बिघडलं, ताप आला की चला भगतकडे, कुठे पाय दुखायला लागला की चला दोरा धागा करूया.
मग
हा, असं जर दोरा धागा केल्याने जर सगळे माणसं बनवणार आहेत, मग हे डॉक्टरची पदवी कशाला घेणार आहेत लोक?
डॉक्टरच नाही राहणार. डॉक्टरच नाही राहणार आहे.
मग ते
डॉक्टरचा उपयोग कोण करणार आहे मग?
मग कधी ना कधी यांचं मग तेच होतं ना, मग कधी ना कधी यांचं भांडं फुटतंच.
बाबांना कर.
मग नवीन नवीन तर यांना चांगलं वाटतं. आता पुण्याचा बाबा काय झालं, गेला आणि त्याला पोलीस उचलून घेऊन गेलेत. म्हणजे असे पण फसवणारे बाबा असतात. बरेच बाबा चांगले पण असतात, असं नाही म्हणत की नाही आहेत. महाराष्ट्रामध्ये चांगले पण आहेत, कीर्तनकार पण चांगले आहेत. म्हणजे चांगले कीर्तन वगैरे चांगले देतात, समाज प्रबोधन करतात, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतात ते. अशा लोकांवरती म्हणजे एक माणूस म्हणून एक विश्वास ठेवा ना. पण असं थोडी की पैशांचा पाऊस पडायला पाहिजे आणि गुप्तधन भेटेल म्हणून त्याच्याकडे जाऊ आपण, हे चुकीचं आहे की नाही? चालेल, तू बनव चिकन वगैरे बनव. चल बाय बाय कर गायत्री सर्वांना.
चालेल, बाय बाय.
जेवण बनवायचं आहे ना आज?
हा, जेवण.
जेवण नाही, जेवणाला नाही बोलवत सर्वांना.
जेवण होतं, तुम्ही बोलता जेवण झालं नाही तेवढं बोलून घेते.
<laughs> चपात्या बनवल्यात का?
मग काय करायचंय? नाही ना, पीठ मळून ठेवलंय, आता बनवते चपात्या.
आता बनवतेस? चालेल मग, चल बाय बाय कर सर्वांना.
चालेल, बाय.
Bye bye. <laughs> अजून एकदा बाय बाय कर.
Bye bye.
हां.